नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनी येथे भीषण स्फोटने सर्व परिसर हादरला. अण्णासो अंदरगिसके, घर क्रमांक 9/492 यांच्या राहते घरी गॅस गिझरचा प्रचंड मोठा स्फोट झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या स्फोटमध्ये घरातील दोन व्यक्ती आगीच्या ज्वालेत अडकून गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. घटनास्थळातून मिळालेल्या माहितीनुसार गॅस गिझरचा स्फोट इतक्या जोरात होता की घराचे गेट रस्त्यावर जाऊन पडले, तर भिंतींना मोठे तडे गेले आहेत. काही भिंती कोसळल्यामुळे घर कोसळण्याची शक्यता वर्तवली आहे. स्फोटच्या धक्क्याने समोरच्या घरच्या काचा फुटल्या असून त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घटनास्थळी महापालिका अग्निशमन दलाच्या दोन्ही स्टेशनमधील गाड्या तात्काळ दाखल झाल्या. फायर ब्रिगेडचे जवान तुषार हेगडे यांनी प्रसंगावधान राखत लीकच झालेला गॅस सिलेंडर सुखरूप बाहेर काढला. तसेच किचनमधील एक भरलेला आणि एक रिकामा असे तीन सिलेंडर सुरक्षितपणे बाहेर काढले आहेत. यामध्ये घरासह एक मोटरसायकल व संसारोपयोगी साहित्य यांचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर अग्निशमन दलाच्या तात्काळ उपाययोजनेनंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा विश्वास सोडला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पाहणी केली असून स्फोटचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे.